Hey guys, welcome back to my YouTube channel. तर आज देवपूजाला मला थोडासा उशीर झाला because of घरातलं सगळं आवरत होते. म्हणजे 8 दिवसच झालं मी सगळ्या जाळ्या वगैरे काढलेल्या बेडरूम वगैरे इकडच्या आणि सगळं झटकून वगैरे घेतलेलं. पण आता परत सकाळी मी जेव्हा बघितलं तेव्हा परत खूप खराब झालं होतं. मग परत सगळं झटकून वगैरे क्लीन केलं, त्याच्यामध्ये पुसून वगैरे घेतलं. सो मग त्याच्यातच माझा सकाळ सकाळ वेळ गेला ॲक्च्युली. सो मग सगळं झाल्यावरती म्हटलं मग देवपूजा वगैरे करावी. तरी मला कपडे वगैरे अजून आवरून ठेवायच्यात सगळे, कालचे धुतलेले वगैरे ते पण घड्या घालून ठेवलेत, पण ते पण व्यवस्थित ठेवून द्यायचे. तर म्हटलं आधी आता त्या गोष्टींच्या आधी म्हटलं व्यवस्थित देवपूजा करावी. आणि आज मला मेडिकललाही जायचं आहे. सो बघूयात आता. अजून काल 2 दिवस झालं शॉपिंग हे त्या सिटीत गेले होते, त्याच्यामुळे 2 दिवस झालं धावपळ झाली आणि त्याच्यामुळे झाडांवरती लक्ष नाही गेलं. झाडांना पाणी वगैरे द्यायचे अजून, ते बाहेरचे 2 झाड ते खराब झालेत, मला ते चेंज करायचे. पण बघू आता जेव्हा वेळ भेटेल तेव्हा मी ॲक्च्युली जाऊन मग ते हे करेल, चेंज करेल. काय होतं, आम्ही इंडोर प्लांट घेतलेले, पण काय झालं ॲक्च्युली तिथे कदाचित त्याला पण थोडंसं सनलाईट लागत असेल, ते पूर्ण इंडोर नसतील. त्यांनी देताना तर इंडोरच दिले होते, पण कदाचित पूर्ण इंडोर नसतील, त्याच्यामुळे थोडीशी त्यांना सनलाईट लागत असेल आणि बाहेरच्या साईडला तिथे सनलाईट येत नाही, त्याच्यामुळे कदाचित तिथे हे झालं असेल. सो चला पटपट देवपूजा करते आता. तो आता ॲक्च्युली झालेली आहे, फुलं वाहते देवाला. हा बघा अजून पसारा पडलेला आहे माझा, तो मला आवरायचा आहे, पण आता आवरते. देवपूजा झालेली आहे. कशाची नसली तरी ह्याची फुलं असतातच देवाला वाहायला, आबोलीची मस्त ना, कारण की गुलाबाला एवढी रोज फुलं येत नाही, मग आबोलीची राहतात. एक मिनिट.
सो देवपूजा झालेली आहे. आता हे आवरायचं आहे, बट जी शॉपिंग केली आहे ते ठेवायची कुठं हा मोठा मुद्दा आहे. कारण की हे बघा, ड्रेसिंग टेबल माझं कपड्यांनी भरलेलं आहे. हे <laughs> म्हणजे इवन मी ड्रेसिंग टेबलमध्ये पण स्टोरेज केलेलं आहे. आणि इकडे जर कबर्ड्स बघितलं तर इकडे पण पूर्ण भरलेलं आहे. हे ड्रेसिंग टेबल, कबर्ड पूर्ण इकडचं पण, इकडे पण मी काही इकडे पण ज्वेलरीचं, सो पूर्ण भरलेलं आहे. आता असा मुद्दा आहे की ठेवायचं कुठे ही पंचायत आहे. बट आता मी काय करणार आहे, ह्यातले काही जुने कपडे वगैरे असतील जे की लागणार नाही ते आता बाहेर काढणार, पूर्ण ड्रेसिंग टेबल आवरून काढणार आणि मग जे नवीन कपडे आहेत ते तिथे ठेवणार, जागा करणार. ही जी साडी आहे ही मी धुवून ॲक्च्युली ठेवलेली, बट हिला तेलाचे डाग पडलेत, सो लागेल मला परत आणि तेलाचे डाग काढावे लागतील. सो चलो आता पटपट पटपट आवरते. हे खोबरे, कारण की ह्याला आहे ना सोंडे लागलेले, कारण की प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवलेले बघा अजून आहेत, तर ह्याला आता कसं स्टोरेज करावं काय कळे ना. आता वाटतं ॲक्च्युली ते आता मी खिसून वगैरे भाजून वगैरे ठेवावेत, जेणेकरून मग फ्रीजमध्ये वगैरे भाजीला पण घालता येईल आणि वेस्ट पण नाही होणार. तसं काहीतरी करते आता, 2-3 त्याला ऊन देते आधी आणि त्याच्यानंतर मग हे करते. सो let's go. आता कपडे झालेली दिसत आहेत, मी पटकन आता कपडे वाळत टाकते आणि मग आता हे कपडे वगैरे आवरते. सो चलो. तो गाईज माझं आता आवरलेलं आहे, बाकी सगळं आवरलं आणि आता जायचं आहे मेडिकलमध्ये, कारण की एक मुलं नाही आहेत वगैरे, त्याच्यामुळे कदाचित कस्टमर वगैरे दुपारी असतात, कारण की एक स्किनचे डॉक्टर येतात दुपारी. सो त्याच्यामुळे चला म्हटलं आता ह्यांना मदत करायला जावी. तर आता मी जाणार आहे, पण त्याच्या आधी हे शिल्जमध्ये होतं, हे थोडंसं पनीर आहे, त्या दिवशी दूध थोडंसं खराब झालं होतं तर त्यातलं हे मी पनीर काढून ठेवलेलं, आणि हा बटाटा आहे आणि ह्याच्यात थोडंसं चीज शिल्लक राहिलं आहे. तर म्हटलं आता ह्याचा एक छानसा पराठा करावा आणि पराठा खाऊन वगैरे मस्त जावं, कारण की मग परत भूक वगैरे लागली तर. सो चलो करूयात आपण पराठा. आता हा पराठा पनीर, आलू पनीर चीज असा पराठा होईल. <laughs> चल बघूया, चला बघूयात कसा होतोय. Let's try. छोटूसा कांदा चिरते, कांदा कोथिंबीर वगैरे त्याच्यात ॲड करते. ॲक्च्युली आता पनीर, बटाटा, कांदा, कोथिंबीर घेतलेली आहे. आता थोडंसं मीठ टाकते त्याच्यात, थोडीशी हळद, जिरं, मिरची पावडर, ह्या चीजचे स्लाईस करते, म्हणजे ते ह्याच्यात हे होऊन जाईल मिक्स. आणि आता हे प्रॉपरली सगळं मिक्स करून घेते. सो छान असं बॅटर तयार झालेलं आहे. आता ह्याचा मस्त उंडा करते. असे एकच मोठा पराठा करते आता ह्याच्यात छान बॅटर करून. संपूर्ण बॅटर ह्याच्यातच घालते, <laughs> एकच मोठा होईल छान. आता छान असा लाटून घेते. पराठाचं जे स्टफिंग असतं ना ते असं बनवायचं जे की पराठा लाटताना आहे ना जास्त असं फुटला नाही पाहिजे. आणि हा पराठा एकदम व्यवस्थित लाटता येतोय, छान असं स्टफिंग पण भरलं गेलेलं आहे. थोडीशी माझ्याकडून आहे ना पिठी जास्त झाली असं मला वाटतंय, पण ठीक आहे, मस्त होईल पण. ओके, आता इकडे तवा तापलेला आहे, आता पटकन टाकून देते. छान आता भाजून घेते. ट्राय करते मी आता. मस्त भारी झालं एकदम मस्त. सो मी आलेली आहे मेडिकलमध्ये आणि हे बघा आता 4 कलर एक चॉईस केलेले आहेत. आता मी nailpaint लावणार आहे. आल्या आल्या पहिल्यांदा कॉस्मॅटिक सेक्शनमध्ये बघितलं काय पाहिजे काय नाही. Let's try. पाहण्याच्या आधी लावून घेते. दिवाळीला मला nailpaint लावायला टाइम नाही भेटला चक्क, आणि आत्ता लावतीये.
हे बघा, कसं वाटतंय कलर, लव्हेंडर आहे. सरांसाठी डब्बा आणलाय. याला म्हणतात नखांचं हे करणं. काय काय कलर लावलेत मी. जाऊ ना आता. सो गाईज, जस्ट मी आता घरी आले, म्हणजे तरी अर्धा पाऊण तास झाला. आणि आल्यानंतर मस्त असं चहा आणि ब्रेड खाल्लं. त्याच्यानंतर स्वयंपाकाला लागले, कारण की लगेच ह्यांना मेडिकलला जायचं, कारण ह्यांना वेळ नाही थांबायला. सो पटकन स्वयंपाका, वांग्याची भाजी केली, भात केला आणि आता पटकन सॉरी, तवा ठेवलेला आहे. आता पटकन भाकरी करून घेते, म्हणजे आपला स्वयंपाक रेडी होईल. So let's go. भाजी बनवलेली आहे आणि भात तिकडे ठेवलेला आहे. आता पटकन इकडे भाकरी करते. सो गाईज, जेवण वगैरे झालं माझं, स्वयंपाक वगैरे होऊन जेवण वगैरे झालं, प्लस भांडी वगैरे सगळं आवरून झालं. आता छान असं मस्त झोपणार आहे, पण झोपायच्या आधी मला व्हिडिओ काही आहेत ते एडिटिंग वगैरे करावं लागेल आणि त्याच्यातच भरपूर वेळ निघून जाईल. सो कसा वाटला ब्लॉग आपला नक्की कमेंटमध्ये सांगा मला. आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर अजून मला एक काम होतं, ते म्हणजे ज्वेलरी बनवायची होती, ऑर्डर होती, बट आता काय दमली आहे खूप, आता काय हे नाही आहे माझी कॅपॅसिटी. सो ते आता उद्या बघूयात आपण. आणि चलो बाय, स्टे ट्यून, भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हे कसं वाटते ते नक्की सांगा. काय केलंय माझी मलाच नाही कळत. चलो बाय.